महाराष्ट्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाच्या इयत्ता दहावीच्या परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठी अपडेट आली आहे. बोर्डाकडून एस एस सी दहावी परीक्षेचा निकाल लवकरच जाहीर केला जाईल. ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती ते त्यांचा निकाल बोर्डाच्या अधिकृत वेबसाईट महा S S C board dot इनवर पाहू शकतील. तसेच एस एस सी बोर्डाचा दहावी दोन हजार चोवीसचा निकाल पाहण्यासाठी थेट लिंक देखील उपलब्ध केली जाणार आहे. महाराष्ट्र एस एस सी रिझल्ट दोन हजार चोवीस. मार्चमध्ये पार पडलेली दहावीची परीक्षा. महाराष्ट्र बोर्डाची इयत्ता दहावीची परीक्षा एक मार्च ते सव्वीस मार्च या कालावधीत घेण्यात आली. ही परीक्षा सकाळी अकरा ते दुपारी दोन दहा आणि दुपारी तीन ते सहा दहा या वेळेत घेण्यात आली. आता विद्यार्थी महाराष्ट्र बोर्डाच्या दहावीच्या निकालाची आतुरतेने वाट पाहत आहेत. दहावी परीक्षेच्या उत्तरपत्रिकांची तपासणी बोर्डाकडून लवकरच सुरू केली जाणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.